यांनी जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी जो लढा उभारला त्या लढ्याला आज खऱ्या अर्थानं असंख्य धनगर बांधवांनी या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन आपल्या मुक्या प्राण्यांना सोबत घेऊन जो पाठिंबा दर्शवला त्याबद्दल त्या सर्व धनगर बांधवांचं मी खऱ्या अर्थाने या ठिकाणी जुन्नर तालुक्यामध्ये मनोपूर्वक स्वागत करून त्यांचे या ठिकाणी आभार मानतो.
हो, एकदा उठव. बसा परत.
खरं तर दादा, मी जास्ती काय बोलणार नाही. आमचा बेल्लेकरांचा पाठिंबा अंकुश शेट्टी रात्री या ठिकाणी येऊन दिलेला आहे आणि ह्या जर तुमच्या मागण्यांना कुठलेही अधिकारी आणि सरकार जर दाद देत नसेल तर 2-3 दिवसामध्ये संपूर्ण जुन्नर तालुका रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही. ही समस्या प्रत्येक नागरिकाची आहे, प्रत्येक कुटुंबाची आहे. खरं तर 4 दिवसापूर्वी जी घटना घडली आणि त्या घटनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांवरती जे खोटे गुन्हे दाखल केले त्याचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. घटना 10 तारखेला घडली आणि 17 तारखेला तुम्ही गुन्हे दाखल करताय, खोटे गुन्हे दाखल करताय आणि आज पत्रकार बांधवांना बोलून त्यावरती सारवासारव करण्याची त्यांना वेळ आली. दादा, तुम्ही खरं तर जे सातपुते अधिकारी आहेत त्यांच्या निलंबनाची कारवाई केली, कारवाई करावी अशी शासनाला विनंती केली. दादा, शासन कुणाचं आहे त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही, परंतु तुम्हाला आज खऱ्या अर्थाने सांगतो, हा आमचा धनगर बांधव आहे ना, हा भटका समाज आहे, भटका समाज. आणि ह्या भटक्या समाजाची जी भटकती आत्मा जर यांच्या पाठीमागे लागली ना, यांना सगळ्यांना उलथून टाकल्याशिवाय राहणार नाही. परंतु या अधिकाऱ्यांना संबंधित सरकारनं, मी तर खरं तर या ठिकाणी जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा यांना या ठिकाणी विनंती करतो, त्यांनी या जिल्ह्याचं पालकत्व घेतलेलं आहे. त्यांनी खरं तर या प्रकरणामध्ये उच्चस्तरीय लक्ष देऊन त्या जुन्नर तालुक्यातील प्रत्येक शेतकऱ्याला न्याय द्यावा अशी आपल्या माध्यमातून मी विनंती करतो. आणि दादांचे हात खरं तर वरतीपर्यंत आहेत, परंतु ही वेळ जुन्नर तालुक्याच्या शेतकऱ्यावरती आल्यानंतर दादा खरं तर तुम्ही या ठिकाणी आमरण उपोषण या ठिकाणी केलेलं आहे, परंतु आमची तुम्हाला विनंती आहे दादा, काय व्हायचं ते होईल आणि एकदाच होईल. आपण सगळे एकत्र येऊ आणि या संबंधित अधिकाऱ्यांना आणि शासनाला जाग आणल्याशिवाय या ठिकाणी आपण थांबणार नाही. मी आमच्या बेल्हे आणि पंचकृषीच्या वतीनं दादांच्या या आमरण उपोषणाला जाहीर असा पाठिंबा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.